काय काय
दांडाच नाही नीट तर काय तोडू?
स्वतःला येतच नाही काय तर दांडा नीट नाही आणि हे नीट नाही, कारण सांगायची तेवढी कशी येते ती.
येत कसं नसतं व.
हा आहे का?
लागलं की.
लागलं का ते? तुझ्यासारख्याचं काम नाही ते.
मग कुणाचं आहे?
ते मीच करू जाणं.
अव ही दांडा लागला ही करायला, किती जर ठोकलं तर ती हीच होईना.
सर बाजूला माझी मी तोडतो.
तोडते की मी, तोडायला काय व तुटतंय की.
हां, आपुटला आपुटच असं तोडायचं का कोणास ठाऊक.
हात्या कुठं ठेवलाय? हात्याने जातंय लगे. ह्या कुरडीचा दांडा झालाय पाक ही, ह्याच्यात आत काय तर ठोकावं लागतंय बा. पाकच ही झालंय ही, लगे एक ठोका बसलं नाही की लगे ढिलं होतं या.
कसं दिलं होतंय
शिरवाडची लोक काम करते ना, आपण म्हणजे उन्हाचं यायचं.
मित्रांनो, शिरवाचं हे जुळत नाही. सकाळची वैरण जाऊन ऊस आणायचा गाडीवर, ती धारा दुरा दूध वाढून यायला 9 9:30 वाजते. तिथनं घासभर खायचा आणि मग रानात यायचं. आणि अजून मॅडमने एक दिवशी जेवाय फेवाय घातलं नाही बरं का, नुसतं कालच्यापासून थोडासा मस्का लावायचा चालू झालाय.
मस्त.
हां,
तुम्ही किती पण मी तुम्हाला जीव लावत्या, पण तुम्ही काय करताय?
तिकडे तिकडे तसं सोडायचं, ती थापं तिथंच तोडायचं आणि तिथंच सोडायचं.
ह्याच्यावर वाळलं सकाळ घेऊन शिना पेटवून देवी. काय
वाळलं चगाळ पेटवून द्या नाही. आता याचं पालं पाक सुकायला लागले तर अजून <clears throat> उद्या परवा पाकच ही सुकून जातंय.
ऊन तर कसलं पडायला लागलंय बघा. ह्याचं काय तर मिस्टेक झालं बघा.
करतो ती सरळ बघू. या कोच्या लागली कुठं पण तू कोच्या घालायला.
अहो पण ही महागारीच येते या. काय करू मग ही?
इकडं आण.
बरं जाऊ द्या, इकडं आण आणि तिकडं आण. ह्याचा दांडाला हे करावं लागतं या. चला सावलीला तिकडे जरा.
बघू माझी मी करतो ती सरळ.
ही तशी पाहाय त्या ती बसून शिना करू सरळ. हां इथं आहे.
तर माझं होत नाही तर काय, तुझं वाईट होते तर माझं होत नाही तर काय.
तुम्ही सगळं लोकांचं ऐकून खेळ करता व, तसं मी नाही करत. मी माझी स्वतःची बुद्ध्या वापरते. काय
स्वतःची बुद्ध्या ती कसली असते
हां माहित नाही.
नाही.
माया दया हाय म्हणून शिना राहिली व, नाहीतर माया नसते ना.
अरे मायाची गेली लय गेली, तू नको सांगू माया दयाचं.
गेली म्हणजे माया हाय म्हणून तर आता सगळं विसरली या.
हां ते सांगतोय, माया दयाची लय गेली माझ्यापासून अशी.
माया हाय म्हणून सगळी विसरली म्हणून सांगते ना गं तुम्हाला. माया जर नसते तर विसरलं पण नसते आणि इथं थांबली पण नसते.
कशा होत्या? आ काम करायचं म्हणल्यावर पाक रग लागती.
मला रग नाही लागत.
आ
ज्याला मेंदू नाही त्याला बोलूनच काय उपयोग. त्याच्यामुळे टोकर जर फोडून घेतलं की माणूस सुधरायचं
तर माझ्या पुढं डोकं बिकं फोडून घेऊ नको.
म्हणूनच म्हणलं सांगून.
मी आज गाडव चूक केली याचीचा पाडून का तर पाकर राखाय कोण नाही. मागल्या वेळेस पाकर राखाय लावली, सगळी मका चारून ठेवली. म्हणून म्हणलं एवढ्याच काढून टाकावं त्या ह्याच्यावर. काय बी असू द्या, दिसतच नव्हतं एवढं ती पांढरा नाही ह्याला.
मी काय म्हणते मित्रांनो, डाळिंब आपलं लावावं तर काय त्या मकत 12-13 हजार रुपयाचं मका व्हायची काय त्यानं चालतंय का? आ
कुणाचं घर चालवायचं?
सरळ आपले डाळिंबाची रोपं चिटकून घेतले कुठं तर ह्या इथं काय तर केलं, डबरं फिबरं पाडलं, चार पैसे कुणाकडं तर काढून शिना व्हायच नाही का सांगा. विचारानं केलं तर सगळं होतंय व.
अजून बघा ती वर झाड दिसते ती का? 1 2 5 लिंब आहे इथं, 4 सुबाबळ आहे आणि एक उंबूर आहे. तेवढा अजून तोडायचा आणि काढायचा आहे.
ते आता कुऱ्हाडीनं तोडायचं आहे.
आणि त्याला आता काही JCB येत नाही. या तुटना म्हणून ही JCBनं काढलंय उकरून, पण त्या हातानं तोडून काढायचं आहे. कधी व्हायचं याड लागलंय.
अव नीट राहिला असतं तर आजपर्यंत, नीट राहिला असतं तर आजपर्यंत कवाच झालं असतं काय.
आता उन्हाळ्याचा दिवस आला अखेरीस. हां, ही कामाच्या ध्यानवा आतापर्यंत ह्यांना काल एक ठापा सवळणं होईना, 2 तास अपघात बसली होती.
मित्रांनो तिथं मुलगा ढीग लावलाय, मोठाला ढीग लावलाय. माझ्या कामाची किंमत ह्यांना कवा कळली पण नाही आणि कळणार पण नाही. ज्यावेळेस ती माणूस लांब जाईल का ना कुठं निघून, तेव्हा माणसाला कळेल कामाची किंमत काय.
कधी जायचंय मग?
किती पण करा, तो केलंच नाही, तोंडात चांगलं तर काही येतच नाही, तो केलंच नाही.
तू जाणार आहे कधी सांग.
जा असल्या उन्हात आली या म्हणलं एकट्याला नाही का अब्दुला अब्दायला जावं आपण, पण घरचं काम उरकून शिन सगळं आली या. आली तर बघते तर तिथं किती 2-4 लाकडं ठेवली होती. त्यांना तर काय म्हणायचं, ऊनच तसं पडलंय. मोठी मोठी लाकडं तेवढी तोडली ती आणि बारकी ती पांढरा तेव्हा त्या तिथं दिसतंय बरं का.
ती पांजरा नाही, ती झाड तोडायचं तसंच राहिलंय.
हे हे इकडलं म्हणते,
हां, ती एवढं एवढं छटाक बरं आहे आणि मी तिकडे किती ढीग लावलाय मोठा लाट.
तिकडं पांढरा मोठं ढिंगरा.
काय खोटं बोल पण रिटर्न बोल सवयच लागलेली आहे. काम करायचं छटाकभर, पण कसं म्हणायचं मी आज सगळं केलंय.
बरं मी एक विचारते आता,
सकाळपासून एक लाभ होतोय, आता आली आहे आणि आले आले ही लावली ती नाटकं अजून असली.
माझं कसं झालंय, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, असं कंडिशन झाली माझी.
नाही बरोबर आहे. हां, तुझी तशी झाली पण माझी कशी झाली, मोर हिरण महागाड असलं काम माझं होऊन बसलंय.
किती जर मी जीव लावला मग एकदा हिरीत उडी हाणायची ना एकदा आडात उडी हाणायची.
हिरीतनं निघीन बाहेर, पण आडात गेलो तरी येणार नाही.
हा कसं काय येत नाही,
आडाला पायरीच नाही ना.
मी दावं लावून घेते की बरवडून
तो पाक दाव लावशील आणि एंडलाच आम्हाला काढशील. आता बास म्हणणार आहे, ह्याचं संपलंय आता, ताप बी देत नाही आणि ह्याचा बिनकामाचा आहे.
कधी का होईना. अव ती शिर्डी आणली पण माझ्या मागं उटाकणं लावलंय, ती शिर्डी माघारी दी, शिर्डी माघारी दी. कालच्या काय तर केलं तर होईल, तुम्हीच सांगा. एक तर मी म्हणते काय तर आपला व्यवसाय चालू करावं घरगुती, कशाचं का असं करावं म्हणते या.
आपल्याकडं काय पैसे फिसं नाही तर आपल्याला मागायचं नाही, तुझी तुला काय करायचं ते कर.
मला पैसे नाहीत, काय करू?
हां ते आपल्याला मागायचं नाही.
तुम्हाला मागितलं आणि तुमचं हायतं का द्यायला मला?
नाहीच माझ्यापाशी, मी देणार बी नाही.
अहो पण हायतं का?
असलं तरी बी, असलं तरी बी देणार नाही.
तेव्हा कसं बोलते तर. नाही तर देणार आहे तर काय, मला माहित आहे की पैसे असतं तर ही गडी लावून शिना नसतं का करून घेतलं, JCB लावून शिना वडत नेलं नसतं का? अर्धा तास का अर्धा तासच का काय JCBला एक तासला वाटतं 1000 रुपये का 1100 रुपये द्यावं लागते ते. एक तास JCB चालतं त्याला 1100 रुपये का 1200 रुपये असं द्यावं लागते. तर मग तुम्ही सांगा, ह्याला जर आता आपण एक तास ते 1.5 तास लागेल, ह्याला कुठलं आणायचं 1,500-2,000 रुपये द्यायला? मग ह्यांच्या संग मी पण अब्दू लागते ती लागते आणि पोरं पण अब्दू लागते ती या. काय का होईना केल्याशिवाय होत नाही. मी पण ह्यांच्या मागं कालच्यान लागली, काय तर करते मी घरी बसल्या घरचं बघत बघत काय तर करते, पण हे असं दांडपणा करते तर ऐकून घेत नाही, तर सांगितलं तर तिसरंच बोलून बसते.
काय नाही बा, हिच्या प्रत्येक कामात तोटा माझाच होतोय.
तर
फायदा कधी आजपर्यंत हिनं माझा केलाच नाही, सगळं तोटच केले तर. त्यामुळे हिचं काम मला परवडत नाही आणि परवडण्याजोगं नाही पण.
काय का होईना करावं म्हणते, पण काय करू काय नाही कळना.
काय करायचं ते करा.
त्याला भांडवल नाही, भांडवल पाहिजे. कुणाकडं मदत घेऊ, कुणाला मदत मागू ते पण कळना नाही, काही देत नाही.
हां, आता माझं बी आलं.
कारण ते ह्यांचं बी हा आहे त्याला, ती माझी चुकी झाली, त्याला बाजार आणून टाकाय सांगितला, ती लय मोठी चूक झाली, तिथनं पुढं कानाला खडा लावायचा. आपलं इकडं काय का होईना, पण आपल्यामुळं आपल्या भावाला कोणी बोलू नये असं राहायचं. पण विचार करते ही चांगला करते ही ह्यांना कळना नाही. चार पैसे आलं तर लेकरांना काय तर होईल आधार, काय तर का होईना पुढंच्या भविष्याला आपल्याला चार पैसे उभा राहत्याला ही म्हणते, पण तरी पण ऐकना तर नाही म्हणते. तर माझ्या पैसे तर तेवढं भांडवल नाही काय तर उभा करण्याजोगं इतकं, म्हणजे आता भांडवल काय तर लागणारच आहे. आणि एवढं सगळं आणायचं करायचं म्हणलं तर त्याला चार पैसे लागणार आहेत, ते कुठनं आणायचं, कसं करायचं? बरं पैशाचं पण काय तर होईल, कुठनं तर देणं पाणी काढून करायला येईल, पण त्याला महागा आपण करतोय म्हणल्यावर आपल्या महागं पण कोणतर पाहिजे. कोण
कोण आपण तर तुझ्या मागं नाही, तुला काय करायचं कर, परत म्हण नको असं का केलं आणि तसं काय केलं. तुझी कामं असते ती फायद्याची, आमची कामं असते ती तोट्याची. त्यामुळं आम्हाला ती फायदा पचत नाही. तुझी तू कर, तुझी तू बघ, ना रुपया मागू नको, ना रुपया आम्हाला देऊ बी नको.